चंद्रपूरची महाकाली ही कथा पुराणातल्या रौद्र देवतांच्या एका अद्भुत प्रकटतेची आहे. भक्तांच्या श्रद्धेने आणि संकटात एकत्र आलेल्या लोकांच्या निर्धाराने घडलेली. चंद्रनगरीचं सोन्यासारखं जीवन होतं. अतिशय प्राचीन काळात विदर्भातली चंद्रपूरची भूमी चंद्रनगरी या नावाने ओळखली जायची. नदीकाठचं हिरवळीने भरलेलं, जंगलातील वेढलेलं हे गाव निसर्गाच्या कुशीत शांततेनं नांदत होतं. लोक शांत, साधे आणि भक्तिवंत होते. त्यांच्या जीवनाचा केंद्रबिंदू म्हणजे शेती, गोपालन आणि देवपूजा. गावात दररोज संध्याकाळी मंदिरात भजन कीर्तन होत. मुख्य ग्रामदेवता होती महालक्ष्मी. पण गावकऱ्यांना वाटायचं की जिथं स्त्री शक्तीची पूजा होते तिथं संकट कधीच थांबत नाही. त्यामुळे ते दरवर्षी जंगलाच्या कडेला असलेल्या एका जुन्या देवीच्या स्थळी नवरात्र विशेष पूजन करत. त्या जागेला काळीमाईचं स्थान म्हणायचे. या शांतीच्या जीवनात विघ्न आलं. एका काळरात घनदाट अरण्यातून एक राक्षस रक्तबीज प्रकट झाला. तो फार जुना वेदांतील एक शापित असुर होता. त्याच्यावर देवांनी एकदा यज्ञ केला होता, पण तो यज्ञ अर्धवट राहिल्यामुळे त्याला अमरतेसारखे वरदान लाभलं. त्याच्या रक्ताचा एक थेंब जिथं पडेल तिथे दुसरा रक्तबीज जन्माला येईल. सुरुवातीला तो जंगलातच राहायचा, पण नंतर त्याने गावांवर हल्ला करायला सुरुवात केली. पिकं जाळायला, गुरं चोरून न्यायला, स्त्रियांना त्रास द्यायचा. लोकांनी राजाला विनंती केली, पण त्याचं सैन्यही रक्तबीजासमोर टिकू शकलं नाही. जितका मारायचा तितका वाढायचा. लोक भयभीत झाले. कित्येक घरं जळाली, लोक पळून जाऊ लागले. अशा वेळी गावातील वृद्ध पुजारी आणि एक तरुणी जयश्री हिने पुढाकार घेतला. जयश्री अत्यंत भक्ती होती. तिला देवीची साधना आणि मंत्रशक्ती याचा अभ्यास होता. तिने गावकऱ्यांना एकत्र केलं आणि म्हणाली, ज्यांची शक्ती या राक्षसासमोर मोठी आहे तीच आपली माता आहे, महाकाली. आपण तिची आराधना केली तर ती नक्की प्रकट होईल. गावात सात दिवस अखंड जागरण, उपवास आणि हवन सुरू झाले. जंगलाच्या त्या जुन्या स्थळी पुन्हा एकदा गाभारा उभारला गेला. सगळ्यांनी तिथे एकत्र येऊन मंत्रोच्चार केला. सातव्या दिवशी अंधार पडल्यानंतर आकाशात गरजलं, वाऱ्याचा गोंगाट झाला आणि एक प्रचंड तेज उसळलं. तेजस्वी आणि रौद्र रूपातील महाकाली माता प्रकट झाल्या. त्यांच्या हातात खडग, खप्पर, त्रिशूळ होते. डोळ्यात राग आणि चेहऱ्यावर रक्षणाचं आश्वासन. त्यानंतर त्यांनी रक्तबीजाला लढाईसाठी पुकारलं. जंगलात भयंकर युद्ध सुरू झालं. महाकाली प्रत्येक रक्तबीजाला ठार मारत होत्या.
पण नवीन रक्तबीज जन्म घेत होते. तेव्हा त्यांनी रक्ताचं रौद्रतम रूप घेतलं. जीभ बाहेर काढून प्रत्येक थेंब स्वतः प्यायला सुरुवात केली. रक्त जमिनीवरच पडू दिलं नाही. लवकरच रक्तबीजाच्या सगळ्या रूपांचा नाश झाला. रक्तबीज नष्ट झाल्यानंतर देवीने गावकऱ्यांना आशीर्वाद दिला, तुमच्या श्रद्धेमुळे मी प्रकट झाले. इथून पुढे हा परिसर संकटमुक्त राहील. माझं रूप तुम्ही जपून ठेवा. गावकऱ्यांनी त्या जागी भव्य मंदिर बांधलं आणि आज तेच चंद्रपूरचं महाकाली मंदिर आहे. नवरात्रात, चैत्र जत्रेत हजारो लोक दर्शनासाठी येतात. जयश्रीने त्यावेळी देवीचं पूजन केलं आणि तिच्यानंतर पिढ्यानपिढ्या तिच्या घराण्यातले लोक पुजारी म्हणून सेवा करत आहेत. अशी आहे महाकालीची कथा. चंद्रपूरची महाकाली ही केवळ एक देवी नाही, तर ती आहे शक्तीची, श्रद्धेची आणि अंधारावर विजय मिळवणाऱ्या भक्तीची मूर्ती. महाकाली आता लवकरच चैत्र नवरात्रीला सुरुवात होणार आहे, तर सर्वांनी मनोभावनेने तिची सेवा करा. ती सर्वांच्या हाकेला धावून येतात. दर मंगळवारी तिची सेवा करा, त्यांची उपासना करा. ती सर्वांची इच्छा पूर्ण करो, घरात सुख समृद्धी नांदो, यश मिळेल. सर्वांना तिचा आशीर्वाद लाभो हीच महाकालीच्या चरणी प्रार्थना करते. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, चंद्रपूरची महाकाली कोणी बघितली आहे किंवा येत्या चैत्र महिन्यात कोण जाणार आहे. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जिथं संकट तिथं महाकाली आहेत. जय जय महाकाली.